राळेगाव विधानसभेमध्ये दोन्ही उमे उमेदवाराबद्दल नाराजगी व्यक्त होत आहे.
राळेगाव विधानसभेमध्ये गेल्या तीस चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाने वसंतराव पुरके या एकाच उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. तसेच भाजपच्या डॉक्टर अशोक उईके यांनासुद्धा तीनदा यांनी पराजय झाला आणि दोनदा यांचा विजय झाला. असे पंचवीस वर्षापासून भाजपचे आमदार या ठिकाणी गेल्या दोन टर्म विजय घेऊन उभे आहेत. परंतु यांच्या या दोघांच्याही कार्याचा जर आपण मागावा घेतला, तीस चाळीस वर्षापासून पक्षाने एकाच उमेदवाराला उमेदवारी देऊन सत्ता भोगली आहे. या काळामध्ये ज्याप्रमाणे राळेगावचा विकास व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे राळेगावचा विकास दिसून येत नाही. येथील राळेगाव विधानसभेमध्ये तीन तालुके आहेत, कळंब, बाभुळगाव, राळेगाव. नगरपंचायत आहे. या ठिकाणी एकही एम I D C या ठिकाणी निर्माण झालेली नाही. त्यामुळे येथील तरुणांना कोणतेही उद्योग न मिळाल्यामुळे किंवा उद्योग धंदे न उभारल्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. तसेच भाजपच्या सरकारवर येथील जनतेने विश्वास ठेवून अशोक उईके यांना उमेदवारी उमेदवारी देण्यात आली. ते विजय झाले. ते विजय झाले याच्यामागचं कारण हेच आहे की बा प्रस्थापित प्रस्थापित काँग्रेसने ज्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांच्यावर लोक प्रचंड नाराज आहेत. कारण त्यांच्या काळामध्ये त्यांनी असं कोणतंही ठोस कार्य न केल्यामुळे यावेळेससुद्धा भाजप सरकार येईल आणि आपल्या राळेगावचा विकास होईल असे जनतेने जेव्हा ठरवलं, परंतु जनतेची निराशा झाली. शेवटी त्यांच्या पदरी काही पडलं नाही. भाजपचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी सुतगिरणीचे लॉलीपॉप दाखवून येथील आदिवासी, दलित, मागासवर्गीय लोकांना पाच हजार तरुणांना आम्ही रोजगार देऊ असं त्याने भाकीत केलं होतं. परंतु येथील सगळ्या जनतेची निराशा झाली. सुतगिरणीचा पायाभरणी त्यांचा झाला, भूमिपूजन झालं, पण सुतगिरणी उभी राहिली नाही. असे अनेक प्रश्न ज्या भाजपने लोकांना आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे या दोन्ही नेत्यावर येथील जनता नाराज आहे. जनतेला नवीन उमेदवार हवा आहे. जनतेला एक सक्षम कार्यकर्ता हवा आहे की जो येथील शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा, तरुणांना न्याय देणारा, येथील या मागासवर्गीय भगिनी आहेत, ज्या बचत गटाच्या महिला आहेत, ज्या बचत गटाच्या मार्फत छोटे छोटे उद्योग या ठिकाणी निर्माण होणार व्हायला पाहिजे होते. शेतकऱ्यांचं सिंचनचं मर सिंचनाची जे सोय आहे ते परिपूर्ण झालेली नाही. येथील शेतामध्ये चोवीस तास वीज नाही, शुद्ध पाणी नाही. इथल्या नगरपंचायतच्या ज्या काही सांडपाण्याच्या व्यवस्था आहे त्यासुद्धा इथल्या न त्या प्र त्यासुद्धा या व्यवस्था इथल्या जनतेला सुविधा मिळत नाही आहे. अनेक प्रश्न जे आहेत की ज्या इथल्या आमदारांनी, इथल्या माजी आमदारांनी, माजी मंत्र्यांनी कुठलीही सुविधा न केल्यामुळे जनतेचा रोष या ठिकाणी आहे. म्हणून दोन्ही उमेदवाराच्या विरोधात तमाम जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये होतो. मी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितली होती. मला उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं. त्याप्रमाणे मी वाटचाल केली. मी माझं काम सुरू केलं. सतत मी काँग्रेस पक्षाच्या संपूर्ण कार्यामध्ये माझं जीवन अर्पित केलं होतं. माझा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी द दलित आदिवासी आहे. आदिवासी एक सव्वा लाखाच्या वर या ठिकाणी जनता आहे. मी इथला कुमारी माझा प्रश्न असो, माझ्या आदिवासी बांधवांचा प्रश्न असो, येथील माझ्या तरुणांच्या वसतिगृहाचा प्रश्न असो, साधं या ठिकाणी तीस वर्षापासून आमच्या या जिल्ह्यातले आदरणीय पुरके सर, मोघे साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, ज्यांच्यामागे आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आशेचा किरण घेऊन आलेले आहेत. परंतु मी त्यांना प्रश्न विचारतो या ठिकाणी की गेल्या या चाळीस वर्षामध्ये आदिवासी आश्रमशाळांना वसतिगृह नाही. आदिवासीच्या मुलांना इथे मंगल कार्यालयामध्ये कोंडवाड्यामध्ये नाही का तुम्ही त्यांना ठेवून वसतिगृह सुरू करत आलेलं आहे. कुठे आहे वसतिगृह तुमचे? जसं समाज कल्याण धर्तीवर सामाजिक स वसतिगृह या ठिकाणी सुरू झालेले आहेत, तसे वसतिगृह आदिवासींचे अजून चाळीस वर्षापासून सुरू नाही. विद्यार्थ्यांना शिक्षण नाही. अकरावी बारावी आदिवासी आश्रमशाळा सुरू झालेल्या आहेत, परंतु दोन दोन महिने त्यांना शिक्षण भेटत नाही, त्यांना शिक शिक्षक भेटत नाही. त्यांच्यामुळे बारावीच्या सायन्सच्या मुल मुलांना अतिशय त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे.
आज आमचा विद्यार्थी शिकून समोर येत आहे, परंतु त्यांना शिक्षणाचे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कुठले ठोस उपाय या दोन्ही नेत्याने केलेले दिसत नाही, दोन्ही पक्षाने केलेले दिसत नाही. म्हणून जनता यावेळेस तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने मला स्वीकारतील मला आशा आहे. मी या ठिकाणचा रहिवासी असून माझी नाळ या जनतेसोबत आहे, मी बाहेरचा नाही. अनेक उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत ज्यां जे मुंबईला पुण्याला राहतात आणि या ठिकाणी सांगतात की बा मी इथला रहिवासी आहे, मी या जनतेशी माझी नाळ आहे, कुठेही यांचा संबंध नाही. यांचे घरदार हे संपूर्ण मुंबई दिल्लीमध्ये राहणारे लोक आहेत, पुण्याला राहणारे लोक आहेत. या ठिकाणी मी चोवीस तास रा राळेगाव इथं राहत असतो. माझं गावसुद्धा तेलंगटाकळी या ठिकाणी आहे. माझा प्रवास तीन तालुक्यात असतो. मी अनेकांचे दवाखान्याचे प्रश्न असो, लोकांच्या निदानाचे प्रश्न असो, अनेक प्रश्नाला मी या ठिकाणी वाचा फोडली आहे. माझं कार्य सतत या ठिकाणी सुरू आहे. जनतेने मला स्वीकारलं तर माझा विजय निश्चित आहे. हार जीत होईल याचा मी परिणाम केलेला नाही, परंतु बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझं कार्य त्यांनी बघितलं, जनतेने माझी शिफारस केली की या उमेदवाराला जर तुम्ही उमेदवार दिली तर एक सक्षम उमेदवार, एक चांगला उमेदवार आणि एक निष्ठावान कार्यकर्ता या ठिकाणी मिळेल आणि वंचिताची वाचा फोडेल. माझं कार्य येथील दलित, आदिवासी, भोई समाज असो, धनगर असो, कोळी असो, माळी असो, इथला कोलाम बांधव असो, इथला आमचा गोंड बांधव असो, इथला प्रधान समाज असो, या सर्वांसाठी भविष्यामध्ये मी कार्य करेल एवढं या ठिकाणी जनतेला मी आश्वासन देतो. आणि मला या ठिकाणी जनता विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून मला या ठिकाणी संधी देईल अशी मी आशा बाळगतो.
राळेगाव मतदारसंघामध्ये आपण निवडून आल्यानंतर आपण कुठल्या विषयावर अगोदर काम करणार आहात?
मी या ठिकाणी राळेगाव मतदारसंघाच्या विकासाचा संकल्प घेऊन आलेला आहो. मी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिशाभूल कर दिशाभूल न करता माझ्या परीनं या राळेगाव मतदारसंघातील जनतेला जे काही हवं आहे, जे काही त्यांना देणं आहे, त्यांचे जे जिनायन प्रश्न आहे, या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मी या ठिकाणी माझा संकल्प, माझा वचननामा मी सुपूर्द करत आहे. या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यामध्ये कळंब, बाभुळगाव, राळेगाव येथील तिन्ही तालुक्यात एम I D C अजून निर्माण झालेली नाही. या एम I D सीकरिता मी प्रयत्न करणार आहे. तसेच येथील राळेगाव मतदारसंघामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना पांदन रस्ते कसे मिळेल, त्यांच्या शेतावर पांदन रस्ते निर्माण व्हावे हा माझा मुख्य उद्देश आहे.
या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जो माल तयार होतो, येथील छोटे छोटे त्यांच्याकडे उद्योग निर्माण व्हावे. जसं उदाहरणार्थ सोयाबीन आहे, तूर आहे, संत्रा आहे, मिरची आहे, हळद आहे, अशा या मालावर छोटे उद्योग निर्माण करून इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध कसा होईल हा माझा उद्देश आहे. तसेच शेतामध्ये चोवीस तास सिंचनाची व्यवस्था आणि चोवीस तास वीज या शेतकऱ्यांना मिळावी त्यासाठी माझा पूर्ण पाठपुरा करणार आहे. त्याचप्रमाणे येथील महिला बचत गट आहे, मोठ्या प्रमाणात महिला बचत गट आलेले सुरू झालेले आहेत. महिलांनी आपल्या काबाड कष्टातून या ठिकाणी पैशांची जुळवाजुळव करून ते त्यांनी गट स्थापन केले आणि या गटांना लघुउद्योग निर्माण व्हावा, महिला उद्योगाकडे वळल्या पाहिजेत, त्या छोट्या छोट्या उद्योगातून सक्षम झाल्या पाहिजेत असा माझा उद्देश राहील. त्यांना मी प्रोत्साहित करणार आहे की छोटे उद्योग करून तुम्हाला तुम्ही तुमच्या संसाराला हातभार लावावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला तुम्हाला तुमचं चांग मुलांना चांगलं शिक्षण देता येईल, त्यांच्या मुलीला शिक्षण देता येईल आणि त्यांचा संसार चांगल्या प्रमाणे चालेल. कारण आज देशाची महिला सक्षम झाली तर देश सक्षम होते हा जो नारा आहे, म्हणून महिलांना उद्योगाकडे उद्योगाकडे वळले पाहिजेत आणि त्यांना उद्योग मिळाला पाहिजे हा माझा उद्देश आहे. तसेच या राळेगाव विधानसभेमध्ये आमच्या राळेगावात जे दवाखाना आहे, हा जो हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये सुविधा नाही, त्याला उपजिल्हा दर्जा मिळाला पाहिजे, तो ट्रामा सेंटरमध्ये सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत आणि इथल्या सगळ्या त्या जनतेला रो त्या रोज सुविधा पूर्ण त्यांच्या त्या आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत हा माझा उद्देश राहील. त्याचप्रमाणे ग्रामीण जनतेला शुद्ध पाणी मिळत नाही आहे, प्रत्येक गावामध्ये शुद्ध पाणी मिळावं, मुबलक मिळावं हा माझा उद्देश राहील. त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी मागासवर्गीय लोकांना ज्या जमिनी नाही, जे अतिक्रमण करतात किंवा त्यांना पट्टे मिळाले नाही, ज्या वनजमिनी आहेत त्या ज वनजमिनीचा जो पट्टे आहेत त्यांना आम्ही मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. येथील जनतेला घरकुलाचा लाभ जो मिळत नाही आहे, प्रत्येकाला घरकुल मिळाले पाहिजेत आणि घरकुल मिळाल्यानंतर त्याचे जे प्रश्न आहेत, त्यांना कधी रेती मिळत नाही, त्यांना वाळू त्यांना त्यांचा ते विटाचा काही प्रॉब्लेम आहे असे, आणि त्यांना जो लाभ मिळतो त्यांना बरोबर त्यांना पैसे मिळत नाही बरोबर, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, वर्ष वर्षभर नाही का त्या त्यांच्या घरकुल नाही का पडीत राहतात, अशा लोकांना लाभ कसा मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हे सर्व प्रश्न आमच्या स्थानिक लेवलचे आहेत, जेणेकरून या लोकांचा विश्वास संपन्न करून हे प्रश्न आम्ही जनतेचे प्रश्न आम्ही या ठिकाणी घेऊन आम्ही वचननामा घेत आलेलो आहोत. आम्हाला मोठमोठ्या गोष्टी बा तुम्हाला आम्ही भाव मिळवून देऊ, तुम्हाला शेती मतदान तुम्हाला तुरीला भाव मिळवून देऊ, कापसाला भाव मिळवून देऊ, हे आमच्या हातात नाही आहे. हे ज्याचं सरकार होईल ते होईल, परंतु जनतेचा प्रश्न आहे की इथल्या जिन्यान प्रश्न आहे, जे मुबलक प्रश्न आहेत, त्या मुबलक प्रश्नाला आम्ही वाचा फोडू, त्यांच्या पाठीशी राहू, त्यांचा विश्वास संपादन करू आणि जनतेची सेवा करू, हा आमचा उद्देश आहे. आम्ही काही मोठमोठे आश्रमशाळा आणि मोठमोठे पैसे कमवण्यासाठी आलेलो नाही. हे दोन मतदार दोन्ही नेते आहेत ज्यांच्याकडं चाळीस चाळीस पन्नास पन्नास आश्रमशाळा कॉलेज बांधलेले आहेत आणि ज्या भाजपकडे आज मोठ्या प्रमाणात पैसा आहे, मोठ्या प्रमाणात सरकार आहे, यांच्याकडे वैभव आहे आणि हे लोक जनते दिशाभूल करून आपण मतं घेतात, आमदार बनतात, मंत्री बनतात, नंतर विसरतात. जनतेला कुठलाही यांना न्याय देण्यासाठी, विकास करण्यासाठी मग नंतर यांना वेळ भेटत नाही. हे लोक मग इथून धामणगाव मुंबईला जातात, मतदारसंघ विसरतात, परत येतात धामणगाववर गावात येतात. मी आता मतदारसंघात कैवारी आहो, जनता आशेनं पाहतात, परंतु भ्रमनिराशा जनतेची होत आलेली आहे. जनता कुठल्याही प्रकारे यांना स्वीकारणार नाही. प्रचंड यांच्या विरोधात लाट आहे. म्हणून मला जनतेचा विश्वास वाटतो आहे की तिसरा चेहरा म्हणून जनता मला स्वीकारेल. बाळासाहेबांनी विश्वास टाकला. माझं चिन्ह जे आहे गॅस शेगडी सिलेंडर, गॅस सिलेंडर मला हे लोक विश्वासाने मला मतदान करतील, मला बटन दाबून मला विजय करतील, असं मला जनतेचा विश्वास वाटतो आहे. आणि या जनतेला मी कधीही त्यांच्या विश्वास तडा जाऊ देणार नाही, एवढं मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.